खेडोपाडी शासनाचा गाव कामगार म्हणून कार्यरत कोतवाल शासन दरबारी मात्र उपेक्षित आहे. विविध मागण्यांसाठी कोतवालांचा लढा सुरू आहे. मात्र सरकार मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने यवतमाळमध्ये कोतवालांनी इशारा आंदोलन केले.
मंगळवारी यवतमाळ जिल्ह्यातील कोतवालांनी आपल्या प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर इशारा आंदोलन केले. कोतवालांना चतुर्थ श्रेणी देण्यात यावी, तलाठी पदासाठी पदोन्नती द्यावी, निवृत्ती वेतन देण्यात यावे अशा विविध मागण्या यावेळी आंदोलनकर्त्या कोतवालांनी केल्या. काळ बदलला असला तरीही कोतवालांचे जीवन बदलू शकले नाही. राज्यात दहा हजारावर कोतवाल कार्यरत आहेत. सात ते दहा गावांमध्ये एक कोतवाल काम करीत असतो. गौण खनिज, नैसर्गिक साधन संपत्तीचे संरक्षण, शासकीय कर्मचाऱ्यांना मदत करणे, तहसील कार्यालयातील महत्त्वाची कामे तो पार पाडत असतो. तरी पण कोतवालाला पाच हजार रुपये मानधन आणि दहा रुपये चप्पल भत्ता देऊन त्याची फरफट शासनाने चालवली असल्याचा आरोपही या इशारा आंदोलनात केला गेला. राज्य सरकारने कोतवालांच्या मागण्या लवकरात लवकर मार्गी लावाव्यात, अन्यथा कोतवाल शासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. देवेंद्र फडणवीस सरकार आता किती दिवसात कोतवालांच्या मागण्या मार्गी लावतील हा तर येणारा काळच सांगेल.